अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 8 मार्च, ahmednagarमधील ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यात टँकरवारी सुरू, 16,000 नागरिकांची तहान भागवण्यासाठी 24 टँकर. एका वर्षात नगर जिल्ह्यात 838 तरुणांना स्वरोजगारासाठी आधार, कर्ज मंजूर करण्यात नगर जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर. वाडियापार्क क्रीडा संकुल होणार अद्ययावत, आमदार संग्राम जगताप यांची माहिती. संगमनेर भाजपची अंतर्गत धुसफूस आली समोर, तालुकाध्यक्षांच्या शोधात वरिष्ठ संगमनेरात. शिर्डीची जागा आरपीआयला मिळावी, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची मागणी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने नगरमध्ये तिरडी आंदोलन, पश्चिम बंगाल येथील घटनेचा केला निषेध. डॉक्टर जयश्री थोरात यांची युवक काँग्रेसच्या तालुकाध्यक्षपदी निवड, जिल्हाध्यक्ष स्मितल वाबळे यांनी केली घोषणा. Mahashivratri निमित्त स्वर्गीय शांतिकुमारजी फिरोदिया यांच्या स्मरणार्थ खिचडी वाटप, उरडगावचे ग्रामदैवत शिवशंकर महादेव मंदिरात कार्यक्रमाचं आयोजन. मालमत्ता कर वेळेत भरा, अन्यथा कायदेशीर कारवाई, पारनेर नगरपंचायतचा इशारा. कोपरगाव शहरात घरफोडीचं सत्र पुन्हा सुरू, 2.5 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.